बातमी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या संदर्भात आहे. रामराजे नाईक निंबाळकरांचं मोबाईल स्टेटस हा चर्चेचा विषय ठरलाय. संजीव राजेंची आयकर चौकशी पूर्ण झाल्यानंतर हा स्टेटस ठेवण्यात आलाय. सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर रामराजेंचा निशाणा असणार का हे पाहावं लागणार आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत भाऊ संजीव राजे नाईक निंबाळकर यांची 5 दिवसानंतर आयकर विभागाची चौकशी पूर्ण झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज ठेवलेल्या मोबाईल स्टेटसची खूप चर्चा होऊ लागली आहे. सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मी करणार अशा आशयाचा हा स्टेटस असून त्यामधून त्यांनी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावरती नाव न घेता निशाणा साधल्याचं पाहायला मिळत आहे. तर रामराजेंचा हा स्टेटस वादाचा नवा अध्याय ठरेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाश, नेमकं काय प्रकरण आहे?
गेल्या काही दिवसापूर्वी इन्कम टॅक्सची रेड संजीव नाईक निंबाळकर यांच्या घरी पडली होती.
जी.
संजीव नाईक निंबाळकर हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. 3 ते 4 दिवस ही रेड चालू होती आणि त्यातून काही निष्पन्न झालं नसल्याने आज रामराजे नाईक निंबाळकर जे विधानसभेचे सभापती आहेत माजी, त्यांचा आज स्टेटस आहे जो सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मी करणार आहे.
जी
खरं तर हा स्टेटस ठेवल्यानंतर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये एकच चर्चा चालू आहे की नक्की हा जो स्टेटस ठेवला आहे हा कुणासाठी आहे आणि हा जे माजी खासदार आहेत भाजपचे रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर तर निशाणा साधला नाही का, अशी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे.
जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद प्रकाश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.